की मराठीच्या आद्य कवयित्री ह्या घनसावंगी तालुक्यातल्या आहेत, या पुरी पांढरीच्या आहेत, ह्या रामसगावच्या आहेत. आणि ज्ञानेश्वरांच्या पूर्वीसुद्धा महानुभाव पंथाचं जे तत्त्वज्ञान आहे, जे साहित्य आहे, ते या ठिकाणी लिहिले गेलेलं आहे. एका महिलेनं, एका बाल वैधव्य प्राप्त झालेल्या महदंबा जेव्हा भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या सानिध्यात येतात तेव्हा त्यांचं जीवन बदलून जातं. आणि म्हणून ही तपोभूमी आहे, ही पवित्र अशी भूमी आहे की महानुभाव पंथानं भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या मार्गदर्शनाखाली शिष्य परंपरा खूप मोठी आहे, पण महदंबा त्यापैकी एक आहे. आणि म्हणून त्यांनी या भागामध्ये सामाजिक एकतेचं काम केलं आणि एक स्त्री म्हणून, स्त्री विदुषी म्हणून, स्त्री तत्वज्ञ म्हणून अगदी ढवळे नावाचा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, त्याला मराठीचं आद्य काव्य म्हणून संबोधलं जातं आणि विद्यार्थ्यांना ही माहिती व्हावी हा हेतू होता. आदरणीय प्राचार्य डॉक्टर सत्यजित लाटके सर यांची खूप तळमळ होती, खूप इच्छा होती की विद्यार्थ्यांना असे स्थळं त्यांनी पाहिले पाहिजेत जिथे अशा मराठीच्या आद्य कवयित्री त्यांचा जन्म झाला, ते स्थान आपण पाहणं आवश्यक आहे. आणि म्हणून आज आपण सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला. बाणेगावमध्ये आत्ताच आपण पूर्वग्रस्तांना राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आपण शालेय साहित्य वाटप केलेलं आहे. आणि आज महदंबेच्या चरणी नतमस्तक या ठिकाणी आपण झालेलो आहोत, दंडवत प्रणाम आपण केलेला आहे. भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी सुद्धा या ठिकाणी राहिले होते. पाठीमागे आपण पाहू शकता की ही दक्षिण काशी गोदावरी नदी आहे आणि म्हणून महानुभाव पंथामध्ये महदंबेचं स्थान अढळ आहे, खूप मोठं आहे. आज या ठिकाणी आम्ही आलो आणि खूप मोठी प्रेरणा या ठिकाणी आदरणीय सर भेटलेली आहे. निश्चितपणे आपले विद्यार्थी आता लिहित आहेत, विद्यार्थिनी लिहित आहेत. मूळ प्रेरणा काय असेल तर आमची आद्य कवयित्री महदंबा आहे. तर आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आलोत आणि भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामी आणि महदंबाच्या चरणी दंडवत प्रणाम आपल्या वतीने आपण करतो आहोत. धन्यवाद सर.